करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
महाराष्ट्र दुभंगण्याचा डाव भाजपचा असून म्हणूनच शिवसेना राष्ट्रवादी पक्ष फोडण्याचं काम त्यांनी केलंय. जनतेनं त्यांना जागा दाखवावी असं आवाहन ज्येष्ठ शिवसैनिक अण्णा केसरकर यांनी केलंय.
आज महाराष्ट्र दिन आहे आणि या महाराष्ट्र दिनादिवशी महाराष्ट्र मिळवण्यासाठी जे आपण मराठी माणसाने प्रयत्न केले, गुजरातपासून महाराष्ट्र स्वतंत्र करून घेण्यासाठी जो लढा द्यावा लागला, त्या लढ्यामध्ये जे बलिदान झालं, त्या बलिदानास दिलेल्या सगळ्या मराठी माणसाला आज अभिमान वाटावा, त्याची आठवण व्हावी म्हणून महाराष्ट्र दिन आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. आणि या साजरा करत असताना मुंबई मिळवण्यासाठी महाराष्ट्राची देशाची आज आर्थिक राजधानी असणारी मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी, या ठिकाणी 105 हुतात्म्यांना बलिदान द्यावं लागलं. 105 हुतात्मे आपण गमावले, तरुण गमावले, त्यावेळी आपल्याला महाराष्ट्र मिळाला, ही मुंबई मिळाली आणि त्याचा आज 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो आहोत. पण महाराष्ट्र दिन साजरा करत असताना या देशामध्ये जी हुकुमशाही वृत्तीची मंडळी आज केंद्रात सत्तेवर बसलेली आहेत, ते आपले येथे असणारे हस्तक्षेप, फडणवीससारखे हस्तक्षेप जे भाजपच्या नावाने या ठिकाणी राज्य करू इच्छित आहेत, देशामध्ये राज्य करू इच्छित आहेत, याने महाराष्ट्र तोडण्याचं आणि महाराष्ट्र फोडण्याचं पाप या लोकांनी केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्राचे लचके तोडण्यासाठी यांनी शिवसेनेमध्ये बेंदाळी मारून शिवसेना फोडण्याचं पाप या मंडळीने केलं. कारण शिवसेना ही संघटना मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, मराठी माणसाला न्याय देण्यासाठी स्थापन झालेली शिवसेना, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एल्गार केला की महाराष्ट्राच्या कडे कोणी जर वाकड्या नजरेनं बघेल तर त्याचे डोळे काढून ठेवले जातील, त्याला धडा शिकवण्यात येईल. अशा पद्धतीचे मराठी माणसाच्या कणखर मनाची शिवसेना आपण आज ह्या महाराष्ट्रामध्ये दुभंगण्याचं काम आणि पाप ह्या भाजपच्या मंडळींनी केलं. जशी शिवसेना दुभंगली तशाच पद्धतीने महाराष्ट्र राष्ट्रवादी पक्ष हाही दुभंगून ठेवला. कारण दुही माजवली आणि दुही माजवून या ठिकाणी आपापसामध्ये भांडत आणि लढत ठेवण्याचं काम या फडणवीस सरकारने, भाजपने केलेलं आहे. त्या भाजपला धडा शिकवण्यासाठी लोकशाहीने दिलेल्या आपल्याला अधिकार जो आहे मतदानाचा, त्याचा आपण योग्य प्रकारे उद्या उपयोग केला पाहिजे. 7 तारीखला योग्य प्रकारे उपयोग करून मशालीवरती आपण शिक्कामोर्तब मारलं पाहिजे. शिक्का हा आपण मशालीला आपण मत द्यायला पाहिजे, कारण मशाली क्रांतीची द्योतक आहे. आई जगदंबेच्या हातामध्ये, भवानीच्या हातामध्ये असणारी ही मशाल आपण घेऊन जे अंधकार पुन्हा देशामध्ये माजवण्याचा प्रयत्न करतायत, जे देशामध्ये दुही माजवण्याचा प्रयत्न करतायत, घरं फोडण्याचं काम करतायत, त्यांना त्यांची जागा दाखवण्याची, गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आज आपल्याला या ठिकाणी येऊन पोचलेली आहे. आणि ती सुवर्ण संधी येत्या 7 तारीखला या कोकणातील मराठी माणसाला पुन्हा मिळालेली आहे. त्याचा आपण योग्य प्रकारे वापर करून घ्यावा, योग्य त्याचा उपयोग करावा आणि कोणाशी भांडण न करता, कोणाशी वैयक्तिक तंटा न करता आपलं हित, आपलं खंबीरपणा आणि आपला स्वाभिमान जिवंत ठेवून मराठी अस्मिता जगण्यासाठी या ठिकाणी असणारी मशाल ही तेवत ठेवण्याचं काम करावं आणि महाराष्ट्राचे लचके तोडणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याची सुवर्ण संधी आपण वाया न घालवता प्रत्येकाने घरातून बाहेर पडून मतदान करावं. आणि या ठिकाणी शिवसेनेचे आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आहेत, त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावं. आपापसातील मतभेद बाजूला ठेवा, कार्यकर्त्यांनो ही भांडणं बाजूला ठेवा, पक्षामध्ये असणारे मतभेद बाजूला ठेवा आणि एक दिलाने राष्ट्र जोपासण्यासाठी, राष्ट्राची मशाल तेवत ठेवण्यासाठी 7 तारीखला मतदान करा अशी विनंती आपल्याला या ठिकाणी मी करू इच्छितो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.